डॉक्टर संविधानाची विडंबना करणाऱ्या देशगृहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या ठिकाणी जातीवादी मानसिकतेमधून एका माथे फिरूने संविधानाच्या प्रतीची तडफोड तोडफोड केलेली आहे त्या संदर्भात आपल्यासोबत आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष लखन पान पाटील त्यांच्याकडून जाणून घेऊया पुढील रणनीती काय असणार आहे सर्वप्रथम महत्त्वाचा विषय म्हटला म्हणजे परभणी येथे झालेला घटनेचा जो संविधानाचा त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे त्या व्यक्तीला प्रशासन माथी फिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे पण सर्वप्रथम हे समाज बांधवांनी लक्षात घ्यावे तो व्यक्ती माथी फिरू नसून प्रशासन त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे आमची संघटना आक्रमक आहे आणि आज मुक्ताईनगरमध्ये संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या माध्यमातून निवेदन देत आहे कारण की जो प्रयत्न विषय घडलेला आहे तो अतिशय निंदनीय विषय आहे त्यासाठी आज आम्ही आलेले सर्व कार्यकर्ते रोहनमेड जिल्हाध्यक्ष किंवा जिल्हाध्यक्ष श्रीखनपांत किंवा सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आपली मागणी जी आहे की या अशा नीच मान मानसिकतेच्या लोकांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ज असं न झाल्यास आपली पुढची हे काय असणार आहे आमची मागणी आहे की बा या व्यक्तीवर सदर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दा दाखल झाला पाहिजे जर तसं काही नाही झाल्यास संपूर्ण जळगाव जिल्हा नव्हेच तख्खा महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण पॅथर सेनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव रस्त्यावरून रस्त्या रोखो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आपल्या सोबत सोबत आहेत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष रोहन मेढे काय सांगाल आपण या ठिकाणी सर्वांना क्रांतिकारी जैते परभणी येथे झालेल्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि इथली मनोवैधिक व्यवस्था ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा संविधानाची विटंबना होते संविधान जाळलं जातं त्या ठिकाणीसुद्धा हे इथलं प्रशासन आणि इथली यंत्रणा त्या व्यक्तीला सदर मनोरुग्ण म्हणून घोषित करते जाहीर करते व त्याला कुठे ना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करते या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो व येत्या काळामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे जर का या आरोपीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक शासन नाही झाल्यास आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू व ऑल इंडिया पॅन्थर्स सेना या संपूर्ण घटनेचा जाहीर निषेध करते जय भीम जय बुद्ध जय या महाराष्ट्रात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच पुतळ्याची विटंबना होत आहे आपल्यासोबत काही समाजबांधव आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय सांगाल बाबा आपण दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील च संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे त्यानंतर त्याला काही आपल्या आमच्या समाजाच्या लोकांनी त्यांना अट पकडून पोलिसांनी स्वाधिंग केलेले आहे परंतु नंतर असं निदर्शन झालं की त्यांची पाठ राखण म्हणून तो एक मातीबिरू आहे त्यानंतर तो एक मनोरुग्ण आहे अशा विविध ज्या ग गोष्टी आहे या कानावर येत आहेत परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना पुतळ्याची विटंबना किंवा महापुरुषाची विटंबना झाल्यानंतरच तो म एक माथीबुरू आहे असं का सांगले जाते कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घड घडत असतील किंवा त्यांच्या पाठीमागचे लोक जर त्यांना असे अशा लोकांना पुढे करत असतील आणि तो एक माथीबुरू आहे असं जर म्हणत असतील तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे आणि याची शासनाने सखोल चौकशी करून त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मुख्य सुधारणा वरती कारवाई करण्यात यावी आणि त्याच्या त्याच्या संपर्कात कोण कोण आहे त्या त्यांनी त्याची हे करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी